सांगलीत दुचाकी चोरीचे प्रमाण वाढलेलं आहे. दिवसागणिक चोऱ्या होत आहेत, तर दुचाकी चालकांनी विशेष दक्षता बाळगायला हवी. त्यासाठी खुद्द पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दक्षतेसाठी आवाहन केले. दुचाकी चोरी रोखण्यासाठी प्राधान्याने GPS लावण्यासाठी आवाहन करण्यात आले. दरम्यान जिल्ह्यातून दररोज दुचाकी चोरी होत असताना गुन्हे उघडकीस आणण्याऐवजी GPS यंत्रणा बसवण्याचे आवाहन करण्यात आल्याने नागरिकही चकित झालेत. शहर पोलिसांनी चोरीला गेलेले 31 मोबाईल शोधून काढले. यावेळी जंगी कार्यक्रम घेत फिर्यादींना मोबाईल अधीक्षकांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आले. यावेळी बोलताना अधीक्षक घुगे म्हणाले, शहरात मोबाईल दुचाकी चोरीचं प्रमाण अधिक आहे. त्याला आळा घालण्यासाठी पोलिसांनी योग्य ती पावले उचललेली आहे. शहरातील बीट मार्शलना योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत. दुसऱ्या बाजूला चोऱ्या रोखण्यासाठी शहरात गस्तही घातली जाते. याबरोबरच दुचाकी चालकांनी सुद्धा विशेष काळजी घेतली पाहिजे. त्यात प्रामुख्याने दुचाकीला GPS यंत्रणा बसवण्याचं आवर्जून सांगण्यात आले, जेणेकरून चोरीला गेलेली दुचाकी आपल्याला ट्रॅक करता येणं शक्य होईल. तसेच 5 वर्ष झालेल्या दुचाकीचे लॉक बदलून घ्यावे, तसेच अन्य लॉक व्यवस्था करावी. शक्यतो अनोळखी ठिकाणी दुचाकी लावू नये, असे आवाहन घुगे यांनी केलं आहे.
SANGLI शहर आणि SANGLI जिल्हा या पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण एक ट्रेंड बघतो की मोटरसायकल चोरीचं प्रमाण आता थोडं वाढलेलं आहे. यामागं नागरिकांनी पण दक्ष राहणं गरजेचं आहे. टेक्नॉलॉजीचा वापर करावा आणि पोलीस विभागालाही सहकार्य करावं. आपण जर मोटरसायकलमध्ये GPS यंत्रणा लावलेली असेल तर त्या GPSमुळे सुद्धा आपल्याला मोटरसायकल ट्रॅक करणं, लोकेट करणं सोपं जाईल. आणि त्याचबरोबर जर मोटरसायकलचे लॉक हे जुने झालेले असतील तर जुन्या लॉकमध्ये आता आमचा अनुभव आहे की बऱ्याच ठिकाणी जेव्हा अशी गुन्हे उघडकीस येतात, ती टोळी आम्ही पकडतो, तर त्यांच्याकडून जुने लॉक ही त्याला चावी कोणतीही सर्रास लावल्या जाते. तर लॉक जुने असेल तर ते बदलावेत आणि जर डबल लॉक लावणं शक्य असेल तर आपण गाडीच्या चाकाला, रिंगला सुद्धा एक लॉक लावावं. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.